जायचं, बांधाव जायचं, त्याच पद्धतीने आम्ही सर्वजण काम करतोय. आदरणीय चंद्रकांत दानवे साहेबांनी या ठिकाणच्या भ्रष्टाचाराची त्या ठिकाणी अख्खी आख्यायिका वाचली. जर अशा पद्धतीने भ्रष्टाचार होत असेल तर लोकांनी, तुम्ही सांगता का विहिरीत भ्रष्टाचार होतो, घरकुलात भ्रष्टाचार होतो, तर आता नेत्याच्या पुढे दोन पावलं जा आणि अधिकाऱ्याला सांगा तुला पैसे लागत, त्याला गचंडी धरून बाहेर काढा. आपण आपला हिसका दाखवणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही आज या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी अनेक शेतकरी माझे उपस्थित आहे, सर्वांना धन्यवाद देतो आणि असेच एकजूट या पुढील कालखंडामध्ये ठेवा हेच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय शेतकरी.
भोकरदनमधील आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या मोर्चाला उपस्थित असलेले आमचे नेते, खासदार आणि आपल्या सर्वांचे नेते चंद्रकांतजी दानवे, त्याचबरोबर संजय वाघचौरे, महबूब शेख, सर्व व्यासपीठावरील पदाधिकारी, सर्वांची नावं घेत नाही, क्षमा मागतो. उपस्थित बंधूंनो, मी मोर्चाच्या निमित्ताने एवढंच सांगतो, मे महिन्यापासून अतिवृष्टी पाहिलेली आहे. मे महिन्यापासून आपण सगळ्यांनी टाहो फोडतोय, रोज टीव्हीवर आपण बघतोय, आलेलो आहे आणि पहिल्या वेळा भोकरदनला येतोय. पहिलं सांगतो, माझ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि माझ्या लोकांना, सामान्य जनतेला त्रास कोणी देण्याचा प्रयत्न केला तर तशाच तसं उत्तर द्यायची जबाबदारी आमची असेल, हा इशारा पहिला देतो. काही तरुण माझ्याकडे आले, मला म्हणाले, पोलीस आमचे मित्र आहेत खरं, राजेश भैया हल्ली मी बघतो टीव्हीचे चॅनल असतात, हल्ली आमच्या चॅनल सभेला आता मला माहिती आहे, विनंती करेल, सत्ता येते जाते, पण सत्ता येते जाते, पण गरीब लोकांच्या असलेल्या ताकदीला आव्हान देण्याचा प्रयत्न कोणत्याही राज्यकर्त्यांनी करू नये. हे सुरू निघाला त्याला मी महत्व देणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगणार आहे, अतिवृष्टी प्रचंड प्रमाणामध्ये झाली, पहिला मोर्चा आपणच काढला नाशिकला, प्रचंड मोठ्या संख्येने लोक आली. नाशिकमध्ये फक्त एक खासदार आमचा होता. विचार करत होतो की इतकी लोक येतील का नाही, पण महासागर आला. नव्हे तर मला अभिमान आहे, त्या मोर्चामध्ये शेतकऱ्यांचा आणि बळीराजाचा कैवारी जो आहे तो शरदचंद्रजी पवार साहेब स्वतः दीड किलोमीटर, आणि सुरुवात झाली. महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे अतिवृष्टी झाली त्या त्या ठिकाणी बळीराजा रस्ता उतरायला लागला, सरकारच्या नावाने ओरडायला लागला. लोकांसाठी आंदोलन करणारा पक्ष संघटना बाजूला ठेवू, मंगेश साबळेला भेटायला बसलाय, आठ दिवस सलाईन लावलं गेलंय, अधिकारी नाही, मंत्री नाही, कोणी नाही तिथं आलं. मी चौकशी केली, मला कळलं की तिथले कलेक्टर तिरुपती बालाजीला गेले. आता लोकांमध्ये बालाजी आहे का तिथं तिरुपतीला बालाजी आहे मला कळत नाही. त्या स्वामीला माझं एवढंच सांगणं आहे, त्या मंगेश साबळेला कमी जास्त झालं तर तुझा खुनाचा खटला दाखल करण्याचा प्रयत्न शशिकांत शिंदे करेल. एवढी सत्तेची हुजरेगिरी चालली आहे. तहसीलदार येत नाही, प्रांत येत नाही, कोणी अधिकारी येत नाही, पोलीस चौकशी करत नाही. का तर तो एक गरीब साधा कार्यकर्ता लोकांची कर्जमाफी व्हावा म्हणून एकटा लढतोय. आज आपण मोर्चा काढला, कोणीतरी सुरुवात करायला पाहिजे, कारण या देशामध्ये हुकुमशाही ज्या पद्धतीने आलेली आहे, भीतीच राहिलेली नाही. मंत्री सांगतात आहोत, मदत देणार आहोत, दिवाळीपूर्वी देऊ. मी आज वर्तमानपत्र वाचत होतो, परभणी आणि बीड मधल्या चार शेतकऱ्यांनी गेल्या दोन दिवसामध्ये आत्महत्या केल्या. जर तुम्ही कुठेतरी मदत जाहीर केली असती तर त्या बिचारा तो शेतकरी तिथं त्या ठिकाणी आत्महत्या करण्यापासून थांबला असता. सहा महिन्यामध्ये हजारो माय माऊलीचे कुटुंबाची उद्ध्वस्त होणार आहे, त्यांचे कुंकू पुसले जाणार आहे. तुम्ही कधी द्यायचं तेव्हा द्या हो, पण जरा तरी जाहीर करा. पन्नास हजार हेक्टरीमध्ये मदत करावी, संपूर्ण कर्जमाफी करावी. साहेब, तुमच्याकडे देशात सध्या सगळीकडे उद्घाटनाचा सपाटा चालू आहे. काल योगायोग आहे, काल देशाच्या गृहमंत्र्यांनी अहिल्यानगरच्या एका कारखान्याचं उद्घाटन केलं आणि त्या ठिकाणी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पंधरा रुपये कापले जातील. अतिवृष्टी झाला तर मरतोय शेतकरी आणि मदत करायची झाली तर देतोय शेतकरी. अडीच वर्षाच्या मंत्र्यांचे नुसते खिसे जरी झाले ना तर अख्ख्या राज्याच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. कोण का मी त्यांच्याकडे बघेल. हल्ली धमक्याशिवाय का राज्यात चाललेलंच नाही. मला एका पत्रकारांनी, मीडियावाल्यांनी विचारलं, मुख्यमंत्री असे म्हणाले. मी म्हणलो अजून कारखानदार कोणतरी एखादा घ्यायचा असेल म्हणून असं म्हणाले असतील. गेल्या काही वर्षामध्ये ज्यांनी कारखान्यांची कर्ज बुडवली त्यांना तुम्ही पक्षात घेतले आणि कमी का काय त्याला हमी पुन्हा तुम्ही दिले. साडेचारशे तीनशे कोटी रुपयाची हमी जर सरकार देत असेल, पहिले पैसे वाईट आहे. आता ही सभा होईल, तुम्ही अडकाल, निघून जाल, त्यांना माहिती आहे. विरोधकच राहिलेला नाही, आवाज क्षीण झालेला आहे. इथेच नव्हे तर देशामध्ये झालेला आहे. एखाद्याने आवाज उठवला की लगेच त्याच्यावर कारवाई केली जाते, दडपलं जातं. लेह लडाखमध्ये आंदोलन झालं, त्या लेह लडाखच्या आंदोलनामध्ये त्या वांगचुकला त्या ठिकाणी राष्ट्रीय सुरक्षेच्या कायद्याखाली अटक केली. त्यांनी देशाच्या विरोधामध्ये काम केलं असेल तर निश्चितपणाने कारवाई करावी, परंतु हळूहळू ही धग का वाढायला लागलेली आहे याचा कधीतरी सरकारने विचार करावा का नाही? या देशामध्ये बेरोजगारी वाढायला लागली, तरुण असुरक्षित झाला, शेतकरी तर मेलाच. मी शेतकऱ्यांनी जर आंदोलन केलं नसतं ना, पंजाबच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं नसतं तर तुमच्या शेतावर सुद्धा कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगवर उद्योगपती पार्टनरशिपला आला असता. आमची पिढी बर्बाद करून टाकली असती. आमचा शेतकरीवर आहे. केंद्र सरकार हमीभाव जाहीर करतं, व्यापारी प्रत्यक्षात कमी दरात घेतो तरी कारवाई केली जात नाही. आणि परत काल अमित शहा आल्यानंतर म्हणाले, या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बनिया नाहीत. नक्की बनिया कोण आहे? आमचा प्रश्न आहे या सरकारला. आज हा मोर्चा भोकरदनचा किती हजाराचा असतो, पण चंद्रकांत दानवे तुमचं मी कौतुक करेन की पहिल्या प्रथम या राज्यामध्ये शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचं काम कोणी केलं असेल ते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने केलेलं आहे. आमच्या चरण वाघमारेने पहिला मोर्चा काढला, भर पावसात मोर्चा निघाला, नाशिकला निघाला, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मी सांगितलेलं आहे, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्षापासून सगळ्यांनी किती आम्ही ताकदीचे आहोत, आमचा पक्ष संपला असं म्हणणाऱ्यांना मी सांगतो, दहा असतील पण शेतकऱ्यांसाठी जाऊन जिल्हाधिकाऱ्याकडे सांगतील मी जातोय आणि सांगतोय यार कर्ज माफी करा म्हणून. आणि तो नंतर मोर्चा तुम्ही काढला. मुख्यमंत्र्याकडे बैठक होती, उपमुख्यमंत्र्याकडे, मला यायला जमणार नव्हतं, बोललो माझी पण द्या तुम्हाला, मी अध्यक्ष म्हणून सांगतो, याच्या पुढे कुठेही अन्याय झाला तर मला दानवे साहेबांनी बोलवायचं, शशिकांत तेथे हजर राहील. आणि लढल्याशिवाय काय भेटत नाही हो. कोण गेलं तहसीलदार कचेरीत मला सांगा एक तरी, माझ्या कार्यकर्त्यापासून नेत्यापासून तुम्हाला विचारतो, एवढा पाऊस पडला, एवढं नुकसान झालं, कोण गेलं?
बिंदास जा, ते कार्यालय तुमचं आहे, तुमच्या पैशाचं आहे आणि तुमच्या बापाचं आहे. जाऊन विचारा. एका बाबांनी आम्हाला पत्र दिलं, त्यांचं म्हणणं काय की सांडवा नाही, पैसे दिलेले नाहीत आणि आमचा शेतीच्या शेती त्यामध्ये वाहून जाते. तो गरीब तळमळी त्यांनी बोलतोय. इथले माजी खासदार असतील, आमदार असतील, त्यांना वेळ नाही, त्यांना वेळ फक्त टक्केवारीचा आहे. त्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे टक्केवारीच चाललेली आहे. का तर गरिबांच्या घरातले पैसे घ्यायचे. हायला गेलो आणि ह्याला कमी पडलं, विहिरीला पैसे घ्यायचे. मगाशी कोणतरी बोललं सहा हजार विहिरी खाल्ल्या आहेत. का भोकं पाडत बसतायत जमिनीत, मला कळत नाही लोक. सहा हजार विहिरी आणि त्यामध्ये सुद्धा वीस वीस हजार गरिबांकडून घेता. तुमच्याकडे आकडा जास्त दिसतोय. अधिकारी पण बोलत असेल, काय करणार, वरती द्यायचंय. एकदा चप्पल काढा हातातली, एक केस झाली त्याचा सत्कार करायला मी येतो. जो कोणी पन्नास हजार मागतो ना, त्या पहिल्याच कर्मचारी अधिकाऱ्याला पहिलं ठोका. आता हे बोलतो एवढ्यासाठी कारण लोकशाहीमध्ये आता आवाज उठवल्याशिवाय काय भेटणार नाही. त्याला पन्नास हजार घराला पैसे मागतायत, विजेचा खांब लावायला पण पैसे मागत असतील का कोंबडं मागतात? कोंबडा कुठं शिल्लक ठेवलेलं नाही, सगळीकडे पैशाचा महापूर खाण्यासाठी काढलेला आहे. आणि गरिबांचं काय? आज या मोर्चाच्या निमित्ताने एक ठरव्या, चंद्रकांतजी आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगेल, ही लढाई संपलेली नाही. आमचा माजी नगराध्यक्ष इथे म्हणाले, पोटतिडकीने तो माजी नगराध्यक्ष म्हणाला, बरेच वक्ते सांगत होते भोकरदन भोकरदन एकदम शांतता प्रिय आहे. कोण दूषित करताय? या देशामध्ये फक्त उद्योगपतीचं सरकार चालत आहे आणि ते उद्योगपतीचं सरकार चालवत असताना सामान्य माणसाकडे कोण बघत नाही. आमची पोरं बेरोजगार आहेत. एस टी महामंडळाचे मंत्री म्हणतायत सतरा हजार भरती मी करतो. कशी करतो? तर कॉन्ट्रॅक्ट मध्ये करतो.
शासनामध्ये ग्रामसेवक नाही, तलाठी नाही, कारण सरकारकडे पैसे नाहीत. आता शिवभोजन थाळी बंद झाली, आता आनंदाचा शिदा सुद्धा दिवाळीला बंद होतोय. आता जो आनंदाचा शिदा बंद करतोय त्याचा शिदा कायमचा बंद करण्याचा निर्णय आजच्या सभेच्या निमित्ताने आपण घेऊया. मागण्याचं काम करू. मला माहिती आहे निवडणूक आली की तुम्हाला पॅकेज देणार. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकाच्या निवडणूक आहे. तर आमचा शेख म्हणाले इथे कोणतरी येऊन भाषण करून गेलं. मला आश्चर्य वाटतं, आम्ही काही हिंदू नाही? काही लोकांनीच हिंदूचा ठेका घेतलाय. हे आमचे निलेश लंके किल्ल्यावर जातात छत्रपती शिवाजी महाराजांच्या. दुर्लक्षित असलेल्या किल्ल्या पण जाऊन तिथं त्या ठिकाणी संवर्धन करतात. स्वतःच्या पैशाने तिथे त्या ठिकाणी किल्ल्याचं संवर्धन करणारा माणूस कोण असेल? पण कधी गाजावाजा केला नाही हो, कधीच केला नाही. आम्ही काही सण साजरे करत नाही. काही लोकांना हे आता हिंदुत्व फार उफळून आलेलं आहे आणि मग धमकीची भाषा करतात, त्याला रंग दिला जातो. गेल्या काही महिन्यापासून या राज्यामध्ये जेवढे मोर्चे निघायला लागलेले आहेत, तुम्ही सत्तेवर यायच्या अगोदर सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही हे देऊ ते देऊ. दडपशाहीच्या आणि दबावाच्या राजकारणामध्ये तुम्ही सत्ता घेतली आणि ज्या जनतेला मतं मिळवण्यासाठी आश्वासन दिलं त्यांना एकही आरक्षण तुम्ही दिलं नाही. मग आरक्षणाच्या नावाखाली आमच्या असलेल्या तरुण मुलामध्ये आणि समाजामध्ये तेढ निर्माण केलेली आहे. पूर्ण महाराष्ट्र अशांत आहे, पूर्ण महाराष्ट्र अशांत आहे. कधी त्याचा भडकावून कळत नाही. भोकरदन शांत आहे, पण भोकरदनमध्ये सुद्धा कधी दंगल होईल कळत नाही. कारण नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीला मला या ठिकाणी मतं मिळाली पाहिजे. हे नवीन समीकरण जातीय दंगलीच्या माध्यमातून धर्माच्या नामातून केली जात आहे. या देशाला आणि या राज्याला इतिहास आहे हो, मला अभिमान आहे. काही का होईना पण महाविकास आघाडीच्या माझ्या कार्यकर्त्यांनी काम केलं आणि लोकसभेला आपल्या विचाराचा खासदार निवडून आलाय आणि आपले खासदार जास्त निवडून आणण्याचा इतिहास सुद्धा तुम्ही करून दाखवला. ही लढाई आहे, म्हणून ही लढाई करत असताना सरकार कधी देईल ना देईल. हा.
केलं पाहिजे. जप्तीची नोटीस काढली, मुख्यमंत्री सांगताय की जिथे पाऊस पडला तिथं जप्ती सध्या करू नका. सध्या तुमच्या इकडे पण आता का बँकेच्या आपण होल्ड करायला लागलेले आहे. माझ्या कार्यकर्त्यांना विनंती करेन, त्या बँकेत जावा, काय तुमच्या गुन्हे होते समाजासाठी झाले तर त्याला अजिबात घाबरू नका, जनता तुम्हाला डोक्यावर घेईल. बँकेत जाऊन त्या बँकवाल्यावर तू होल्ड करून आणि त्या शेतकऱ्यावर जप्ती करायलाच ये. चिखल झाला ना चिखल, त्या बँक अधिकाऱ्याला लोळवा झाला. आपण काय अन्याय करणार? शरद पवार साहेबांनी काय केलं म्हणून सांगताय? शरद पवार साहेबांनी एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज माफ केलं, पण देशामध्ये जेवढं अन्नधान्य पिकवलं तेवढं परराष्ट्राला देण्याची हिंमत सुद्धा या बळीराजाकडून करून दाखवली. त्या बळीराजाकडे न बघता तुम्ही त्याचा अपमान करताय. मी आज एवढाच इशारा देतोय की आज ही सुरुवात आहे, भोकरदनतून झाली, नाशिकमधून झाली. दाखवा की एकदा जर लोकांनी ठरवलं ना तर हुकुमशाहाला सुद्धा उलटून टाकू शकतो, एवढी ताकद भोकरदनच्या माझ्या कार्यकर्त्या आणि जनतेमध्ये आहे. म्हणून घराघरामध्ये जा आणि दारात येणाऱ्याला पहिलं सांगा, अशा प्रकारचा निर्णय घेण्याची तयारी आपण सगळ्यांनी ठेवा. आणि परत सांगतो, मोर्चापुरतं न थांबता आमच्या या मागण्यांचं काय झालं याचा पाठपुरावा करा. वेळ पडली पण निश्चितपणाने करू, एवढाच सांगतो. आणि जर या सरकारने बारा तारखेपर्यंत निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्रामधला सर्व शेतकरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार.
रस्त्या उतरून या सरकारला उलटून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्यानंतर सर्व प्रमुख नेते मंडळींना विनंती करतो की आपल्याला एस डी एम कार्यालयात निवेदन द्यायचं आहे. तरी आपण प्र-, फक्त प्रमुख नेते मंडळी त्या ठिकाणी जातील, कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी गर्दी करू नये कृपया. आपण सर्व या कार्यक्रमाला आलात, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तर्फे खूप खूप आभार, धन्यवाद.